मी असू, माझा परिवार असू किंवा मित्र परिवार, आजोबा किंवा आपला देश असू, राज्य असू, दुखणं आलं दवाखान्यात जाणार, इंजेक्शन घेणार, गोळ्या घेणार, ॲलोपॅथिकच मी खाऊन नीट होणार. हा झाला क्विक रिझल्ट आणि ते घेतल्याशिवाय पर्याय नाही. पण तुम्हाला लाईफ टाईम जर रिझल्ट पाहिजे असेल, काय लाईफ टाईम जर रिझल्ट पाहिजे असेल आणि शरीराला नॅचरली जगवायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे काय आहे? जीवन संजीवनी रामबाण स्पिरुलिना, जो तुम्हाला कुठल्याही आजारातून बाहेर काढू शकतो किंवा आजार नसेल, तुम्हाला कुठलाही आजार येऊ नये असे वाटत असेल तरी स्पिरुलिना ही तुमच्या कामाची आहे. तुम्हाला हेल्थ मेंटेन ठेवायची आहे, व्यायाम करायला जमत नाही, तब्येत झाली, वजन कमी करायचं आहे, तर भरपूर सारे फायदे या स्पिरुलिनाचे आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा किंवा यूट्यूब फेसबुकला सर्च करा स्पिरुलिनाचे फायदे, स्पिरुलिना बेनिफिट, गुगललाही विचारा, नक्कीच तुम्हाला चांगली ती माहिती तिथं मिळेल किंवा आपल्या चॅनेलवरती बरीचशी माहिती दिलेली आहे, ती पण माहिती तुम्ही बघू शकता. पुढे व्हिडिओला कंटिन्यू करा, आपण बाजारभाव बघणार आहोत. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.
एकवीसशे रुपये, एकवीसशे. चला एकवीसशे,
एकवीसशे एकावन्न.
एकवीसशे एकावन्न, एकवीसशे एकावन्न एक दो, बावन्न, पंच्याहत्तर, शहात्तर, एकवीसशे शहात्तर एक दो, एकवीसशे सत्याहत्तर, एकवीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकवीसशे ऐंशी, एकवीसशे ऐंशी, हा एक्क्याऐंशी, एकवीसशे एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी,
एकावन्न आले.
चालव
चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, एकवीस पंच्याऐंशी एक दो,
ठीक आहे, चालव.
एकवीसशे ऐंशी, एकवीसशे ऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, एकवीसशे एक्क्याण्णव रुपये पीटी.
सत्याऐंशी हा म्हणजे एकोणनव्वद.
एकवीसशे अकरा.
एकवीसशे ग्यारा रुपये, एकवीसशे ग्यारा, चला एकवीसशे ग्यारा, बारा, एकवीसशे बारा,
तेरा.
तेरा, एकवीस तेरा, चौदा, वीस एकवीस, पंचवीस सव्वीस, तीस एकतीस, छत्तीस, चाळीस एक्केचाळीस, त्रेचाळीस, त्रेचाळीस झाले बोला.
वीस. पस्तीस. तीस. पस्तीस. चाळीस. त्रेचाळीस.
एकवीसशे त्रेचाळीस रुपये तीन पेटी. चला एकवीस पण एक दोन,
एकावन्न.
साठ, पासष्ट,
एकावन्न, साठ रुपये, एकसष्ट, एकसष्ट, पासष्ट, सहासष्ट,
त्रेसष्ट.
सत्तर,
सत्तर, एकाहत्तर,
एकाहत्तर.
बहात्तर,
बहात्तर, त्र्याहत्तर,
त्र्याहत्तर.
चौऱ्याहत्तर,
चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर.
शहात्तर,
शहात्तर, सत्याहत्तर,
सत्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर,
अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी,
एकोण
ऐंशी,
ऐंशी, एक्क्याऐंशी,
एक्क्याऐंशी.
ब्याऐंशी,
ब्याऐंशी, त्र्याऐंशी,
त्र्याऐंशी.
चौऱ्याऐंशी,
चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी,
पंच्याऐंशी.
शहाऐंशी,
शहाऐंशी, सत्याऐंशी,
सत्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी,
अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकवीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, एकवीसशे नव्वद, एक्क्याण्णव, एकवीसशे ब्याण्णव, त्र्याण्णव, एकवीस चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, एकवीस पंच्याण्णव, एकवीसशे पंच्याण्णव बीटी.
नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव.
पंचवीस
सव्वीस
सव्वीस दोन सव्वीस एक दो सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस दोन एक बत्तीस तेहतीस दोन चौतीस पस्तीस छत्तीस दोन सदतीस दोन अडतीस दोन एकोणचाळीस दोन चाळीस दोन एक्केचाळ दोन बेचाळ दोन बेचाळ त्रेचाळ दोन चौवेचाळ पंचेचाळ दोन शेहेचाळ सत्तेचाळ दोन अठ्ठेचाळ एकोणपन्नास दोन पचास दोन एकावन्न दोन बावन्न दोन त्रेपन्न दोन त्रेपन्न चोपन्न पंचावन्न दोन छप्पन दोन सत्तावन्न दोन अठ्ठावन्न दोन एकोणसाठ दोन साठ रुपये एकसष्ट दोन बासष्ट दोन त्रेसष्ट चौसष्ट दोन पासष्ट सहासष्ट दोन सहा झाले मनोज भाऊ दोन सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट दोन एकोणसत्तर सत्तर दोन एकाहत्तर दोन बहात्तर दोन त्र्याहत्तर दोन चौऱ्याहत्तर दोन पंच्याहत्तर दोन शहात्तर दोन सत्याहत्तर दोन अठ्ठ्याहत्तर दोन अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी दोन ऐंशी दोन एक्क्याऐंशी दोन ब्याऐंशी दोन त्र्याऐंशी दोन चौऱ्याऐंशी दोन पंच्याऐंशी दोन शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव बरोबर आहे.
विचारा तुम्ही पाहू नका, विचारून घ्या त्याच्यानंतर.
एकवीस सौ एकवीसशे एक रुपये एकवीसशे एक झाला एकवीस दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा एकवीस तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस एकवीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळ बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ शेहेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकवीसशे अठ्ठेचाळीस रुपये तीन.
पटापट बोल रे थोडस.
पटापट बोला तुम्ही भाई बोला. एकवीस का एकवीस रुपये एकवीसशे एकवीसशे एकवीस रुपये एकवीस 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 रुपये एकवीसशे एकवीस रुपये एकवीस बावीस चाळीस रुपये एकवीस चाळीस रुपये एकवीस चाळीस एक एकवीस चाळीस रुपये एकवीस चाळीस एक्केचाळीस रुपये एकवीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस रुपये
एकवीस करून टाकणार.
पंचेचाळीस,
एकवीस पंचाळीस एकवीस पंचाळीस एक दोन एकवीस पंचाळीस रुपये एकवीस पंचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस पन्नास एकवीस पन्नास एकावन्न रुपये एकवीस एकावन्न बावन्न रुपये एकवीस पंच त्रेपन्न पंचावन्न रुपये एकवीस पंचावन्न छप्पन अठ्ठावन्न रुपये एकवीस अठ्ठावन्न एकवीस साठ रुपये साठ रुपये एकवीस साठ एकसष्ट रुपये पासष्ट रुपये एकवीस बासष्ट झाले एकवीस बासष्ट एक त्रेसष्ट चौसष्ट रुपये एकवीस सत्तर रुपये एकवीस सत्तर एकाहत्तर बहात्तर रुपये एकवीस चौऱ्याहत्तर रुपये एकवीस पंच्याहत्तर शहात्तर एकवीस सत्तर अठ्ठ्याहत्तर एकवीस अठ्ठ्याहत्तर बोला एकोणऐंशी ऐंशी एकवीस ऐंशी एक्क्याऐंशी रुपये ब्याऐंशी त्र्याऐंशी एकवीस चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी एकवीस ऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकवीस अठ्ठ्याऐंशी एक दो एकवीस अठ्ठ्याऐंशी एक दो एकवीसशे अठ्ठ्याऐंशी रुपये केटी.
शेहेचाळीस, पचास, बावन्न, पंचावन्न, अठ्ठावन्न, एकसष्ट, सत्तर, एकोणीस, एक्क्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी, सत्याऐंशी. किती झाले? सत्तर गेला,
नाही हो, दोन
पुढं
सत्तर गेला.
नगर दोन नगर पाच वाटत
ठीक आहे
पंचवीस रुपये एकवीस पंचवीस एक दो चला बोला.
साठ वाला होता तो दोन ते दोन शेतकरी
ना, ते आवराने ऊन नाही रे पूजे.
बोला बोल बोलत नाही ना.
काय झालं? हा माल काल दहा पंधरा रुपये वर विकला.
एकवीस पंचवीस एक दो एकवीसशे पंचवीस रुपये एकवीस सव्वीस सत्तावीस रुपये एकवीस तीस एकतीस एकवीस बत्तीस छत्तीस एकवीस छत्तीस चौतीस एकवीस चौतीस एक दो एकवीस चौतीस अडतीस रुपये एकवीस अडतीस एक दो
सव्वीस
एकोणचाळीस बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस
एकोणचाळीस चाळीस रुपये एकवीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पचास एकवीस एकावन्न बावन्न एकवीस त्रेपन्न चोपन्न एकवीस पंचावन्न छप्पन सत्तर अठ्ठावन्न रुपये एकवीस साठ साठ रुपये एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट बासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एकवीसशे ऐंशी
एकावन्न पैसष्ट लवकर उकर.
एकवीस ऐंशी एक दो एकवीसशे ऐंशी पिटे पच्चीस एकवीस पंचवीस एक दो एकवीसशे पंचवीस रुपये पिटे
किती होणार आहे?
बावीस
सव्वीस पन्नास एकावन्न पंच्याहत्तर एक्क्याऐंशी ऐंशी शहाऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद
एकवीसशे वीस रुपये पचास एकावन्न चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद नव्वद झाले नव्वद झाले बरोबर का? एकवीसशे नव्वद रुपये केटी एकवीस नव्वद एकवीस पंचवीस चाळीस
चाळीस बेचाळीस एकावन्न त्रेपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ
एकवीस साठ रुपया एकवीस साठ एक दो एकवीस साठ रुपये पीटी एकवीस साठ रुपये एकवीस साठ रुपये एकवीस साठ एक दो एकसष्ट
किती झाले?
एकसष्ट झाले बोला बासष्ट बासष्ट झाले प्रतीशे एकवीस बासष्ट एक दो एकवीसशे बासष्ट रुपये केटी एकवीस बासष्ट केटी बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन एकवीस छप्पन एक सत्तावन्न
बासष्ट बावन्न चौपन्न अठ्ठावन्न
एकवीस अठ्ठावन्न एकोणीस साठ रुपये एकवीस साठ एकसष्ट एकवीस बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकवीसशे अठ्ठ्याहत्तर रुपये केटी बावीस सो बावीसशे एक दोन बावीस तीन चार बावीस पाच सहा बावीस सात आठ बावीसशे नऊ दहा आजीला भाव करता बावीसशे अकरा बारा बावीस तेरा चौदा पंधरा सोळा बावीस सोळा चला भाऊ वाडा बावीस आजीच्या मग बावीस सोळा आले बोला
साठ बासष्ट चौसष्ट सहासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर सत्तर एक आले काय सतरा करतो एकवीस कर सव्वीस कर
बावीस सतरा वीस रुपये बावीस एकवीस पंचवीस बावीस सव्वीस तीस रुपये
ते आजी उन्हाळी का? उन्हाळी पूर्ण तुम्ही पूर्ण हा नाही, माल एक नंबर आहे हो.
काढा काढा बाल बाल काढा.
काय.